नमस्कार. आज निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील दररोज एक रोप लागवड चळवळीचे 1306वा दिवस असून आज श्रावण सोमवारच्या निमित्तानं आज सोमवारी सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे अन्नदान भंडारा माननीय अनिल मुरलीधररावजी अमिल कंटवार यांचा होता आणि आहे सर्व महाप्रसाद. आणि आजच्या या दिवसानिमित्तानं आपल्या सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावरती आपण बेलाची रोप लागवड करणार आहोत. या प्रसंगी आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर आहेत. आज निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोप लागवड चळवळीतील 1306व्या दिवशी आपल्या या ठिकाणी लोहा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक आदरणीय महोदय माननीय आयनेले साहेब यांच्या पूर्ण परिवारासह ते या ठिकाणी उपस्थित झालेले असून आणि त्यांचेच मोठे बंधू चार्टर्ड अकाउंटंट आदरणीय आयनेले साहेब व त्यांचे पूर्ण परिवार आपल्या या निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या 1306व्या दिवशी त्यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपण बेलाची रोप लागवड करणार आहोत. धन्यवाद. रोप लागवड करण्यासाठी आपण जात आहोत. आपण निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज अखंडपणे 1306व्या दिवशी आपण या पवित्र श्रावण मासी आपण सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या पायथ्याशी एक पवित्र असे शिवाला असलेले पवित्र बेलाचे रोप लागवड करून आजचा दररोज एक रोप लागवडीचा सोहळा साजरा करतोय आपण.
लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक.
आणि आज रोप लागवड करण्यासाठी आपल्या लोहा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक आदरणीय आयलनेले साहेब व त्यांचे परिवार उपस्थित आहेत.
करेक्ट.
माननीय चार्टर्ड अकाउंटंट आदरणीय आयलाने साहेब स्वतः स्वहस्ते रोप लागवड करत आहेत.
सरांपाशी घ्या. सर घ्या सर. मॅडम हा.
एक झाड लावल्यासारखं करा ना खाली. नाही नाही नाही, व्हिडिओ.
मॅडमला हात असं त्याला खाली मातीत पाणी आहे की नाही? हा, असं हात भरल्यासारखं करा मध्ये जमिनीमध्ये हेंगत असं.
हां.
हा, हेंगत असं.
साहेबाजवळ ते.
आज माननीय आयलनी साहेबांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी बेलाची रोप लागवड केलेलं आहे. झाडे लावा, झाडे लावा. माझे गाव हरित गाव, माझे गाव, माझे गाव, माझा देश. भारत माता की, भारत माता की. Thank you.